हॅलो फ्रेंड, तर आपण चाललेलो आहोत देवदेव करायला. तर चला बघूया आपण काय काय मज्जात मस्ती धमाल केली ते.
वहिनी, हाय करा. इकडं हाय करा मला. हा आरोही, आराध्या. मम्मी हाय कर का? नको काय? हा हाय करा. हा तुम्ही बी करा हो. हो मम्मी मारते सगळे हाय करायला, मम्मी असे करायली. 2 मिनिट थांब नाही, 2 मिनिट थांब नाही, दोन दोन सून आणले होते आत्या. 2 मिनिट थांब नाही, दोन दोन सून आणल्या.
तर आता इथे सगळे पाहुणे मंडळी बसलेले आहेत आणि पाठीमागून फोर व्हीलर येत आहे. त्याच्यामध्ये नवरा नवरी आहेत आणि त्याच्याबरोबर त्यांचे करवले आहेत. तर इथे आम्ही बघा मस्तपैकी एन्जॉय करत चाललेलो आहोत. तर त्यांची गाडी देखील पाठीमागच आहे. तर तुम्ही बघू शकता, सगळ्यात आधी आपल्याला तुळजापूरला जायचं आहे. तर आता आपण चाललेलो आहोत तुळजापूरला. त्याच्यानंतर आपण मारडी करणार आहोत, त्याच्यानंतर बाळे करणार आहोत आणि त्याच्यानंतर पुढे जर टाईम भेटला तर आणखी कोणतं तरी एखादे देव करायचं आणि जायचं. लग्न झाल्यानंतर असं म्हणतात की पूर्ण गावदेव करायचं असतं. गावदेवानंतर आपण सगळे देव फिरतो, म्हणजे आपलं कुलदैवत असते ना, आपली देवी कुलदैवत प्रत्येकांनाच असते. तर सगळ्यात आधी देवीचं दर्शन घ्यायचं असतं. त्याच्यामुळं लग्न झाल्यानंतर गावदेव केलं. त्याच्यानंतर पहिल्यांदा आपण चाललोय तुळजापूरच्या देवीला. ते बघू शकता, कालच आमच्या गावात दुसऱ्या आणखी एका भावाचं लग्न झालं होतं, तर त्यांचं जोडपं देखील येत आहे.
तुकाराम थांब, तुला पाठवते.
योगायोग आहे, आम्हाला नव्हतं माहिती की ते येणार आहेत म्हणून. ते देखील आहेत. आता आहे आमचे.
बस खाली, बस खाली.
ते बघू शकता, असं क्वचित होतं अशी मस्त एन्जॉय करणारी नवरी. आता तुम्ही बघू शकता एंट्री ही नवरी नाही, ही करवली आहे नवरदेवाची.
करते आधीच एवढी मोठी. हा. ताई घाबरते, रडायला लागली.
आता एंट्री होणार आहे नवरीबाईंची. तर ह्या सगळ्यात मोठ्या वहिनी आहेत, तुम्ही बघू शकता.
उभं राहा.
शक्यतो असं होतं बऱ्याच ठिकाणी नवरी म्हटले की पदर घेऊन लाजून वगैरे असं राहतं, पण आमच्या घरात असं काही नाही.
हात काढा बरं, हात काढा.
मस्त असं एन्जॉय करत चाललो आहोत आम्ही.
ए हात जोडायचा का? आमचे हात जोडायचा.
तुम्ही बघू शकता इथं व्ह्यू मस्त असा.
हात जोडून पडायच्या त्या.
नवरीच्या चेहऱ्यावर असं समजतं तिचं सासर कसं आहे. तर तुम्ही बघू शकता तिचं सासर कसं आहे. मस्त असं हसत चाललोय. या मोठ्या वहिनी आहेत आणि त्यांना आम्ही पुढे जाऊ देणार नाहीये. त्यांची फोर व्हीलर असली तरी आमची फोर व्हीलरच आहे.
पुढे जाऊ देतील काय त्यांना?
तर त्यांना पाठीमागं ठेवलं आणि आता आम्ही पुढे जातो. का तर व्हिडिओ आम्ही बनवत होतो, ते पुढे गेले तर कोण व्हिडिओ बनवणार?
घाबरायला त्या.
तर ही दुसरी वहिनी आहे. तर दोन्ही वहिन्यांची एंट्री झालेली आहे. त्यांना देखील खूप मजा येत होती, धमाल करत होते.
हे वाऱ्यानं उडायला.
आम्ही देखील मस्त धमाल करत होतो, सगळेजण हसत होतो.
आंटे असे हात जोडायला सांग ना. निवडणुकीला उभा राहा. आता सत्ता कोणाची?
ऊन देखील खूप होतं.
दोघी बी निवडणुकीला उभा राहा, सत्ता कोणाची?
बोलण्यामध्ये कसा वेळ जात होता समजत नव्हतं. त्याच्यामुळं खूप छान असा प्रवास झाला. तर इथे हा पुढचा व्ह्यू आहे. इथे देखील नवरदेव ड्रायव्हिंग करत होता. दुसऱ्या फोर व्हीलरमध्ये देखील नवरदेव करत होता ड्रायव्हिंग. मस्त असे गाणे वगैरे लावून चालू होतं. रस्ता वगैरे मस्त होता, त्याच्यामुळं कोणालाही कसलाच त्रास झालेला नव्हता. ऊन होतं देखील, उन्हाचाही कोणाला काही त्रास झालेला नव्हता. तर आम्ही आता पोहोचलो आहोत तुळजापूरमध्ये. तर इथे सगळ्यात आधी तर गाडी पार्क करावी लागेल. तर इथे सगळेजण जागा शोधत होते. इथे गाडी पार्क केली आणि सगळेजण आता बघत होते कोण कोण आलंय, कोण कोण नाही, कसं जायचं, कुठून दर्शन घ्यायचं, काय करायचं.
जोडीने जोडीने उभं राहा.
तिथे दोन गेट आहेत. कोण म्हणत होतं बाहेरून घ्यायचं, कोण म्हणत होतं आतून घ्यायचं. गर्दी खूप होती, उन्हाळा होता, त्याच्यामुळे प्रत्येक नवरा नवरी आलेले होते. तर आपण बघूया आता आपण आतमध्ये कसं दर्शन घ्यायचं, बाहेरून घ्यायचं का देवीच्या पायाला घ्यायचं. तर इथे बघूया आपण काय काय ठरतंय. तर सगळेजण आले होते इथं.
नाही नाही, राहू दे, असंच चालतंय.
तर व्हिडिओ बनवत बनवत असं माझ्या लक्षात आलं की मी सगळ्यांचा व्हिडिओ बनवते, पण मीच व्हिडिओमध्ये नाही आहे. तर म्हटलं चला थोडंसं सेल्फीतून व्हिडिओ घेऊया. तर इथे मी सेल्फीतून व्हिडिओज घेत होते. कसे दिसत होते मी ते पण बघत होते. थोडे केस विसकटले होते आणि गरम खूप खूप होत होतं, त्यामुळे केस वरती टाकले होते.
पार्किंग कुठली आहे नेमकी सांग मला.
तर चला आपण दर्शन घेऊया आता. बास झाला, तर मी बघितला माझा चेहरा आरशात. तर चला आता आपण थोडंसं देवाकडे बघूया. आणि मी आता कॅमेरा ऑफ करणार होते, तोपर्यंत आमच्या वहिनी आल्या आणि म्हणाल्या, मी पण आहे इथं ताई, मला पण घ्या. तर मी पण म्हटले ठीक आहे, या वहिनी तुम्ही पण. तर असं करत करत आम्ही मंदिरात पोहोचलो.
5 मिनिटं वेळ मिळून आलं का उगा काय आपण आलो मिळून म्हणल्यावर.
तर पुढे बघूया आता. तर इथे बांगड्या वगैरे होत्या, पण बांगड्या नंतर भरायच्या होत्या, दर्शन घेऊन आल्यानंतर भरायच्या होत्या. तर इथे फायनली आम्ही मंदिरात येऊन पोहोचलो.
महाग आहे ती ना.
आम्हाला खूप चालत जावं लागलं उन्हाचं, आणि चप्पल आम्ही पायातच ठेवली होती तरी बरं. तर मंदिरात पोहोचलो. तर इथं आल्यानंतर
ये बाबा, ये ये ये, तुला बी घेते.
माऊली म्हटला मला पण घे. ठीक आहे म्हटलं, ये बाबा आता तू पण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आमचे काका बघत होते पाठीमागून, त्यांना वाटलं मी फोटो काढते, पण नाही, मी व्हिडिओ करत होते.
ठीक आहे, चला. तर फायनली आता एकत्र तीन जोड्या आहेत.
व्हिडिओ. ए ताया मन ग, जीत गया रे जीत गया.
कसे चेहरे खुलले बघा.
मेरा ए बाबा.
सहा जणांचे.
एक, दोन, तीन. जीत गया रे जीत गया, मेरा भाई जीत गया.
भाई नहीं, बहन.
थांबा, 2.5 किलो का हाथ उठाया.
मी म्हणते, मी म्हणते.
2.5 किलो का हाथ उठाया.
मी म्हणते बर का, जीत गया रे जीत गया मेरी मामी.
मई कुठे गेली?
जीत गया.
ए मया, ओके, लोक कसं करा होगी. कसं बसली ग? क्या हुआ है?
सगळेजण चालून खूप दमले होते, त्याच्यामुळे बसले होते. मग चप्पल ठेवायला जागा नव्हती, मग तिथं एक ठिकं घेतलं आणि त्याच्यामध्ये सगळ्यांनी चप्पल टाकले. तर बघू शकता, ते ठिकं पूर्ण भरून गेलं, एवढे माणसं होते. ठीक आहे, मग म्हटलं चला, एवढं ठिकं भरलंय तर एक स्टॉल टाकून बसावं, चपल्या घ्यायच्या, म्हणजे दर्शन घेऊन येईपर्यंत तेवढी कमाई झाली असती.
आई राजा.
पण नाही, ठीक आहे म्हटलं, दर्शन आपल्याला पण घ्यायचं आहे, देवाच्या दारात आलो, त्याच्यामुळे मग मी पण गेले दर्शन घ्यायला.
अरे.
चला, आपण दर्शन
कुणाला पकडायला लागली?
बिस्किट, थांबा. जय शिवाजी, जय शिवाजी. हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम महाराज की जय. जरा बाईचा हात सुटला. उदे उदे. हा.
ए, चला चला लवकर.
लवकर म्हणून. माऊली माऊली म्हणायचं.
चल चल बाळा चल.
समाधान बाळ कुठे आहे रे?
आम्हाला कुठं आहे?
पुढे ते पुढे समाधीचं नाही कुठं, ती बबली आहे. हा. हो.
आशीर्वाद दे. येते हा. तिघ बी म्हणा हा. घराबाराला घेऊन, घराबाराला घेऊन. समर्थ जय बाप्पा, जय बाप्पा. तिथं जय बाप्पा. ह्याला काय म्हणायचं? आपला माणूस रे.
तर इथं बांगड्या भरून घेतल्या देवीच्या दारामध्ये. तर ते भरत असताना मला काच लागला, थोडंसं रक्त आलं.
काय झालं?
असं म्हणतात की इथं आल्यानंतर ह्या बांगड्या भरून जायच्या असतात. तर भरल्या मी पण आणि सगळ्यांनी भरल्या, सगळ्यांनाच भरल्या. जेवढ्या बायका आम्ही होतो, लहान मुलींपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना दोन दोन बांगड्या भरल्या सगळ्यांनी.
सावकाश. असं आहे काय?
तर आमचं दर्शन घेऊन झालं होतं. पूर्ण आतमधला व्हिडिओ मला देवाजवळचा बनवता नाही आला, तर आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं. त्याच्यानंतर जाता जाता खूप गरमी होती, त्याच्यामुळं कोणाला काय पाहिजे तरी त्यांनी ते घेतलं. लेकरांनी बॉल घेतले, मोठ्यांनी स्प्राईट घेतलं, कोणी माझा घेतलं, कोणी थंड पाणी घेतलं, कोणी कुरकुरे चिप्स, असं काय काय ज्याला जे पाहिजे होतं त्यांनी ते घेतलं. तर असं करून नंतर अजून असा हा प्रवास सुरू झाला आणि आता आम्ही जाणार होतो मार्डीला. तुळजापूरचं दर्शन घेतलं आणि आता आम्ही चाललो होतो मार्डीला. तर मी घेतला होता माझा.
पण तुला मी सांगावे तिथे गेल्यावर किरकिर
तर इथं आम्ही मार्डीला पोहोचलो. मार्डीमधलं देखील आम्ही दर्शन घेतलं. मार्डीमध्ये देखील त्या मंदिरातला व्हिडिओ मला बनवता नाही आला, कारण माझा मोबाईल गाडीमध्येच होता, त्याच्यामुळे तिथला व्हिडिओ मला नाही बनवता आला. तर इथे आम्ही चढत होतो, उतरत होतो गाडीतून, तेव्हाचा हा व्हिडिओ आहे. तर त्याच्यानंतर कुठे जायचं ते मी सांगते. तुळजापूर झालं, मार्डी झालं, तर त्याच्यानंतर आम्ही गेलो होतो बाळेला. तर इथं बघू शकता बच्चा कसं बोलत होता, खूप नखरे करत होता तो. आणि देवदेव करायचं म्हणलं त्याला देखील काहीच त्रास नव्हता. आधी आम्हाला वाटलं तो किती त्रास देईल काय, पण त्याचा कसलाच त्रास नव्हता.
तर त्याच्यानंतर मारडी झालं, त्याच्यानंतर आम्ही आलो बाळेला. तर बघू शकता, बाळ्याचं देखील मंदिर छान आहे आणि इथं एरवी जास्त गर्दी नसते, पण लगीन सराई असल्यामुळे इथे गर्दी होती आणि रविवारी देखील इथं गर्दी असते.
जा जा जा, जा, जा पटकन, पाय पळाल तर.
तर इथं पाच घ्यायच्या असतात खंडोबाला जाताना. नवरदेवाने नवरीला पाच पायऱ्या उचलून न्यायच्या असतात. इथं आमच्या नवरदेवाने पूर्ण पायऱ्या उचलून नेल्या होत्या आणि ऊन लागून नवरीला म्हणून तिला छत्री खालून आणलंय.
लय आम्हाला जरा गडी.
ठीक आहे.
घसरू या तू, हा?
आता दुसरा नवरदेव. दुसऱ्या नवरदेवाने देखील उचलून आणलं होतं आणि फोटोग्राफर तुम्ही बघू शकता कसा पळत होता.
येळकोट, येळकोट. जय मल्हार. झालं, सोडा आत.
तर इथे पाच पायऱ्या उचलून घ्यायच्या असतात आपल्या बायकोला नवीन लग्न झालेल्या जोडप्याने असं म्हणतात. पण इथे आणलं. त्याच्यानंतर ही पद्धत बऱ्याच जणांना माहिती नव्हती, तर आमचं बघून नंतर आणखी एक जण गेले आणि त्याने त्याच्या बायकोला घेऊन पाच पायऱ्या चढून मग ते दोघं मंदिरात आले.
त्यांना म्हणले की त्यांना म्हणलं मागं त्याला राग आला बा म्हणलं.
आलं पदराना. थांब, परत करू अजून व्हिडिओ.
कसा व्हिडिओ काढा लागली, कसा कॅमेरा धरले आणि म्हणे युट्यूब.
इथं पाठीमागे एक दगड होता, त्याच्यावरती पैसे ठेवायचे होते आणि दोन्ही हात ठेवायचे आणि आपल्या मनातली इच्छा बोलायची. जर तो दगड हलला तर समजायचं की आपली इच्छा पूर्ण होणार. असा देवाने संदेश पाठवला तुमच्यासाठी. देवाने तुमची ती इच्छा पूर्ण करायचा पण घेतलेला आहे आणि जर तो दगड नाही हलला तर समजायचं की आपली इच्छा पूर्ण होणार नाही. <laughs> तर असं बघत होते प्रत्येकजण आपल्या मनातली इच्छा बोलून. कोणाची इच्छा देवाला मान्य होती, कोणाची मान्य नव्हती. तर कोणाला तो दगड हलला, कोणाला नाही हलला. तर असं सगळ्यांनी ट्राय करून बघितलं. आणि इथं नंतर हा माझ्या हातात आला. मग याला घेऊन मी कसं बसं व्हिडिओ काढत होते आणि तिथं नंतर आम्हाला खूप भूक लागली होती.
तर आम्ही इथं बाळेमध्ये जेवण केलं. तुळजापूर, मार्डी आणि बाळे. इथं बाळ्यामध्ये आलो आणि बाळ्यामध्ये येऊन जेवण केलं. आम्ही घरून येताना डब्बा घेऊन आलो होतो. त्याचबरोबर लग्नामध्ये आलेलं न्याहारीचं साहित्य देखील खायला आणलं होतं, जसं की चिवडा, लाडू, करंजी, चकली वगैरे काय काय होतं फराळाचं ते देखील आणलं होतं आणि चपाती भाजी देखील करून आणली होती. तर आम्ही मस्त असं जेवण केलं. जेवणामध्ये काय काय मेनू होते ते बघूया. तर बघू शकता तुम्ही इथं मस्त सांडग्याची, वांग्याची भाजी होती, चपाती होती, चिवडा होता आणि ती होती ती खोबऱ्याची वडी होती.
जार है, उसमें पानी है. बघू आंटी.
तर सगळ्यांची अंगत पंगत मस्त अशी बसली होती. सगळ्यांनी पोट भरून जेवण करून घेतले आणि त्याच्यानंतर पुढे कुठे जायचं, वेळ पुरतो की नाही ते बघून ठरवून मग जायचं होतं. टाईम असेल भरपूर भेटला तर अजून कोणत्या तरी देवाला जायचं आणि नाही भेटला तर डायरेक्ट घरी जायचं असं ठरलं होतं. तर सगळ्यांनी मस्त असं पोट भरून जेवण केलं. तर बघूया पुढे आता काय होतंय ते. इथे कोणी कोणी मोबाईल बघत होतं. ठीक आहे, म्हटलं मी पण एक रील बनवून घेतली. मस्त असं मंदिर आहे. बाळे झाले, त्याच्यानंतर वेळ होता, मग आम्ही आलो वडवळला. तर वडवळच्या मंदिरात आलो. तर इथे आतमध्ये तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवते. जसं की आपण बाळ्याचा खंडोबाचा व्हिडिओ बघितला, त्या मंदिराचा व्हिडिओ तुम्हाला दाखवला होता, तसंच आता इथला देखील व्हिडिओ तुम्हाला दाखवते. तुम्ही बघू शकता हे मंदिर आतमध्ये कसं आहे ते. इथे नंदी आहेत. खूप मस्त असं मंदिर आहे.
खूप सगळ्यांना तहान लागलेली आहे, तर सगळे पाणी पित आहेत.
वडवळमध्ये दर्शन घेतलं आणि मस्तपैकी सगळेजण गाडीमध्ये झोपून डायरेक्ट घरी पोहोचले. तर असा हा आमचा प्रवास मस्त छान असं दर्शन करून झाला.